नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज एक मार्च दोन हजार चोवीस आजपासून पुढील दोन दिवस मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता, काही ठिकाणी गारपीटसुद्धा होईल असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे वायव्येकडून येणाऱ्या पश्चिमी वाऱ्याचा झोत दक्षिणेकडे सरकला असल्यामुळे, तसेच गुजरातच्या दक्षिण किनारपट्टीहून अरबी समुद्राच्या मार्गे आर्द्रतेचे वारे वाहत येत असल्यामुळे राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात तसेच उत्तर भागातील काही जिल्ह्यात दोन दिवस मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर प्रामुख्याने यामधील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, औरंगाबाद, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला असून काही ठिकाणी गारपीट होईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर उद्या दोन मार्च रोजी धुळे, जळगाव, औरंगाबाद, बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया तसेच चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून हे पावसाळी वातावरण दोन दिवस कायम राहील असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.